माऊली रामकृष्ण हरी. निसर्गवारी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत सर्व शाळांमध्ये, कॉलेजमध्ये आम्ही या विषयातले कार्यक्रम केलेत. पर्यावरण रक्षणाचे धडे मुलांनी कसे गिरवावेत हे सांगितलंय आणि माणसानं कसं निसर्गाच्या जवळ गेलं पाहिजे आणि निसर्गाच्या जवळ जाऊन कशा पद्धतीची समाधान, शांतता माणसाला मिळते, अशा या शाळांमधून आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. झाडांची लागवड करावी, झाडे लावावी. आज या ठिकाणी जेजुरीच्या अलीकडे साकोर्डे या ठिकाणी माऊलीचा विसावा असतो आणि या माऊलीच्या विसाव्याच्या ठिकाणी बघा, पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने यांनी कशी झाडांची लागवड केलेली आहे. या ठिकाणी चाफ्याचं झाड लावलेलं आहे, या ठिकाणी जास्वंद आहे, या ठिकाणी रुई आहे, या ठिकाणी आंबा आहे, या ठिकाणी केळ आहे, या ठिकाणी नारळाचं झाड लावलेलं आहे. आणि कुठल्याही पद्धतीचं आर्टिफिशियल काहीही न करता अशा पद्धतीनं वेलींची रचना केली, त्या वेलींच्या कमानी तयार केल्यात. म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी माऊली वर्षभर कशी विसाव्याला असते अशी आठवण करून देणारी इथे यांनी नॅचरल सजावट जी बनवलेली आहे, नैसर्गिक सजावट बनवलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी या साकोर्ड्यामधल्या लोकांनी जे काही काम केलेलं आहे, निसर्गासाठी जे काही केलेलं आहे, याचा आदर्श प्रत्येक ठिकाणच्या पालखी विसाव्याच्या ठिकाणी अशा पद्धतीनं जर घेतला तर या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर जे शांती समाधान मिळणार आहे ते एक वेगळं लौकिक अशा अर्थानं समाधान असणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.